नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत हनुमंत जाधव दादा यांच्या घरी, म्हणजेच अक्षय जाधव यांच्या घरी. आणि सुंदर अशा गौराई त्यांनी चौरंगावर बसवलेल्या आहेत. मधोमध बरोबर शिवलिंग, त्याचबरोबर स्वामी समर्थांचा फोटो आणि गौराईला आवडणारे सर्व फराळाचं. ह्या बाजूला आपण पाहतोय तुळशी वृंदावन. सुंदर असं डेकोरेशन. तेव्हा मंडळी, कसं वाटलं आपल्या चॅनलवरती पाहत असलेले सर्व डेकोरेशन गौराई, तेव्हा नक्की कमेंटमध्ये सांगा. मंडळी, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत विनायक पाटील यांच्या घरी. परवाच आपण त्यांचा व्हिडिओ पाहिला, पळसाच्या पानाच्या इस्ताऱ्याचं हे डेकोरेशन आपण पाहिलं आणि आज गौरी बसवलेल्या आहेत. पहा, अतिशय सुंदर असं असा हा देखावा अभिषेक घालत असलेले ह्या रिद्धी सिद्धी गौराई. एक गौराबाई सुख देऊन जाई, असं हा सुंदर असा देखावा आपण पाहत आहात भक्तीसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर. आणि असे देखावे पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत प्रशांत जाधव यांच्या घरी आणि पहा, अतिशय सुंदर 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 असा त्यांनी देखावा केलेला आहे गौराई, त्याचबरोबर मातीचं शिवलिंग, विडे, आंब्याचं जहाड. यातून एकच कळतं की आपण सर्व शेतकरी लोक आहोत आणि सर्व रानामाळातील सर्व जी पिकं आपण घेत असतो किंवा वृक्षारोपण असे अनेक यातून संदेश भेटत जात आहेत यांच्या या डेकोरेशनमधून. तेव्हा याचा नक्की बोध घ्या आणि तुम्ही नवनवीन असं काही तर करा डेकोरेशन, की जेणेकरून आपलं सुद्धा डेकोरेशन सुंदर आणि त्यातून एक संदेश जायला असं. पहा, शेतकऱ्यांची जसे ही बैलजोडी, सुंदर असे मुखवटे, रिद्धी सिद्धी.
प्रशांत जाधव लॉन्ड्रीवाले. आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर चंद्रावरती मंदिर आणि मंदिरामध्ये गणराया विराजमान झालेले आहेत. असं म्हणजे चंद्राचं प्रतिबिंब आभाळ पाहू शकता, चांदण्या पाहू शकता. सुंदर असं डेकोरेशन. या आपल्या येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत सुंदर असं केलेलं आहे प्रशांत जाधव यांनी. नमस्कार मंडळी, पाहताय ना, पाहायलाच पाहिजे अहो. अतिशय सुंदर असे गावामध्ये डेकोरेशन झालेले आहे. आता आपण आलेलो आहोत विनायक सुतार, आपले सगळ्यांचे गुंडाभाऊ यांच्या घरी आलेले आहोत, फॅब्रिकेशनवाले. आणि पहा किती सुंदर असं चंद्रावर गणपती राया विराजमान. पाळणा पहा, पाळण्यामध्ये गणरायाची एक मूर्ती दिसते आपणाला. एक लक्ष्मी गणरायाला झोका देत आहे, दुसरी लक्ष्मी हळदी कुंकवासाठी आलेली आहे. त्याचबरोबर आपण पहा की गौराईला आवडणारे सर्व खाद्यपदार्थ अतिशय सुंदर असे बनवून यांनी ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या रूढी परंपराला कलश शुभ मानला जातो, असा चौरंगावर कलश असा ठेवलेला आहे. सुंदर असा देखावा विनायक सुतार आपले गुंडाभाऊ फॅब्रिकेशनवाले यांच्या घरी केलेला आहे. त्याचबरोबर जशी ही गौराई तशी त्यांची ही गौराई आपण पहा, हुबेहूब अशा लक्ष्मीची मूर्ती असलेले. आली गौरा आली, सोन पावली आली. मुळातच आपल्या सर्वांचे लाडके विनायक दरवर्षी मंडळासाठी पण काय ना काय बनवत असतात आणि मूळचीच अंगात कला आहे, त्यामुळं त्यांच्याकडं काय बनवायचं जर म्हटलं तर कधी नाही हा शब्द त्यांच्याकडून कधी आला नाही. एकदा पाहिली की ती वस्तू ते बनवणार म्हणजे बनवणार.
तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत अमर पाटील निरंजन ऑटोमोबाईल्स यांच्या घरी. आणि पहा, अतिशय सुंदर असं अंबाबाई मंदिर, समोरासमोर गणपती राया विराजमान झालेले आहेत. आणि एका बाजूला पाहत आहोत आपण की भजनी मंडळ एका बाजूला पाहत आहोत आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला गोंधळी गोंधळ असा गणरायाचा गोंधळ असा घालत आहेत. एका बाजूला गणरायाची भक्तिगीतं चालू आहेत. असा सुंदर असा देखावा अमर पाटील यांच्या घरचा, निरंजन ऑटोमोबाईल्स, पाचवड फाटा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत पंडित पाटील, आपले माजी डेप्युटी सरपंच यांच्या घरी आलेलो आहोत. अतिशय सुंदर असं बॅकग्राऊंड, गणरायाच्या आसनाच्या पाठीमागे दोन मयूर, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ आणि ही पाहत आहात गणरायाची मूर्ती. पंडिताप्पा यांच्या घरचं डेकोरेशन, त्याचबरोबर ही फुलांची आरास. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत अनिल पाटील साहेब, त्याचबरोबर सुनील आबा यांच्या घरी आलोय. अतिशय सुंदर असं त्यांनी सिंहासन बनवलेलं आहे. नंदीच्या मुखातून अमृताची धार पडत आहे असं हे डेकोरेशन सुंदर असं. आपल्या सर्वांच्या परिचयाचे सुनील आबा, त्याचबरोबर अनिल पाटील साहेब यांच्या घरचं हे डेकोरेशन आपण समोर पाहतोय. संसारामध्ये ज्या पूर्वी ज्या गोष्टी होत्या त्याचा त्यांनी देखावा मांडलेला आहे. म्हणजेच उतरंडी दिसत आहेत आपणाला, उखळ दिसतंय, त्याचबरोबर पळपूट लाटणं, त्याचबरोबर जातं. खूप सुंदर असं डेकोरेशन. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत जयवंत पाटील आमचे बंधू शिवाजी पाटील यांच्या घरी, जयवंत पाटील यांच्या घरी आलेलो आहोत. पहा, अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. नारळामधून गणपतीची स्थापना नारळामध्ये. त्याचबरोबर आपण पहा, गौराई लक्ष्मी, जी संपुष्टात चाललेली परंपरा म्हणजे जात्यावरचं दळण. पूर्वी जात्यावर दळण दळत दळत अतिशय सुंदर अशा ओव्या गायल्या जायच्या आणि हेच पीठ आपण पीठ म्हणू, जात्यावरचं जे काय असेल ते आपण म्हणू की तेच पौष्टिक खरं होतं. आता सर्व यांत्रिक झालेलं आहे. एका बाजूला पहा, आता ही सुद्धा काहींच्या घरामध्ये चूल आपणाला दिसते. मग आपण चुलीवरची चपाती असू, भाकरी असू, मक्याची भाकरी असू, बाजरीची असू, शाळवाची असू, छान आवडीने खात असतो. आणि लक्ष्मींच्या आवडीचे सर्व पदार्थ, त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये पिकणारे सर्व कडधान्य, असा हा सुंदर देखावा आमचे बंधू जयवंत पाटील यांच्या घरी. तर मंडळी, कसं वाटतंय डेकोरेशन पहा. एका बाजूला पहा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे भोसले. अतिशय सुंदर असं यांनी डेकोरेशन केलेलं आहे. जी संपुष्टात चाललेली आपली परंपरा, चुलीवरचं जेवण, जात्यावरचं दळण. आणि आमची लाडकी श्रेया पाटील, हिचं खूप मोठं योगदान आहे. आणि आजच्या या तरुण पिढीनं असं हे सर्व केलं पाहिजे आणि ज्येष्ठांनी सुद्धा त्यांना सांगितलं पाहिजे की पूर्वी आम्ही असं होतो, तसं होतो. आता काय काय लहान मुलांना चुलीसुद्धा माहीत नाहीत, गॅसची सवय लागून गेली. नमस्कार मंडळी, पाहताय ना डेकोरेशन. आता आपण आलेलो आहोत रमेश रोकडे यांच्या घरी आणि पहा, सुंदर असं हिमालयाचं डेकोरेशन, गणपती राया त्याच्यामध्ये विराजमान, त्याचबरोबर लक्ष्मी गौराई या बाजूला पहा. एक लक्ष्मी गौराई एक चांगला संदेश देऊन जाते की चुलीवरची भाकरी ही मगाशी जसं मी म्हटलं की ही जी काही संपत चाललेलं आहे, गॅसची सर्वांना वेड लागलेला आहे, तर चुलीवरचं जेवण म्हणजे जेवणच असतं. त्याचबरोबर वाट्यावरचा खरडा असो किंवा वाट्यावरचं जेवण असो, सुंदर असं असतं. आणि ते आज आपण आपल्या घरी न करता एखाद्या धाब्यावर जाऊन खात असतो. तर लोकांनी हे सर्वांनी घरी केलं पाहिजे. त्याचबरोबर युवा पिढीला सुद्धा कळलं पाहिजे. आज जर आपण लहान मुलांनी जर विचारलं वाटा किंवा वरवटा म्हणजे काय, तर त्यांना सांगता येत नाही. त्यासाठी या सगळ्या वस्तू घरामध्ये पाहिजेत आणि त्याच्यावरचं जेवणही पौष्टिक खाल्लं पाहिजे. पहा, शापूची भाजी तयार झालेली आहे, त्याचबरोबर भाकरी तयार झालेली आहे. भाकरीची बुट्टी. सुरेख असा लक्ष्मींचा संसार मांडलेला आहे यांनी. आणि लक्ष्मीला आवडणारे सर्व खाद्यपदार्थ, त्याचबरोबर धान्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर बघायचं म्हटलं इकडं आपण, तर संसाराची भांडी बघा, त्याच्यामध्ये आपणाला उतरण दिसत्या. पूर्वीची ही प्रथा आता पितळ ह्या आता शक्यतो कुणाच्या घरी जास्त दिसत नाही. आपल्या माणसाने काय केलं, पितळाला दर आहे म्हणून पितळची सगळी भांडी. तर आता हल्ली आपण पाहतोय की पितळची भांडी वगैरे जास्त कुठे दिसत नाहीत. दिसली तर 5 स्टार हॉटेलला वगैरे आपण पाहत असतो. पूर्वी आपल्यातील पूर्वीच्या लोकांनी जपून ठेवलेली भांडी आजच्या नवीन येणाऱ्या सुनबायांनी मोडून टाकली. तर असं हे पहा, इथं आपल्या शेतकऱ्यांचं सर्जा राजा. नमस्कार मंडळी, आता आपण चंदू अण्णांच्या म्हणजेच पिंट्या आबांच्या घरी आहोत. परवाच आपण एक व्हिडिओ पाहिला, बाल गणेशा ची मूर्ती स्थापन केलेला व्हिडिओ पाहिला. आज गौरी बसवलेल्या आहेत. चौरंगावर अतिशय सुंदर अशा गौरी. आली गौर आली, सोन पावली आली.
चंदू अण्णांची कन्या, त्याचबरोबर पिंट्याबाची कन्या श्वेता पाटील आणि गायत्री पाटील यांनी अतिशय सुरेख असा देखावा केलेला आहे. त्याचबरोबर रिद्धी सिद्धी. नमस्कार मंडळी, आता पहा हा आमचा गणपती, त्याचबरोबर गौराई. मंदिर बनवलं आहे या वर्षी मी. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत शेषनाना यांच्या घरी, विजय पाटील यांच्या घरी. बघा कशा गौरी बसवलेत. रिद्धी सिद्धी अतिशय सुंदर असं. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत भीमराव शामराव पाटील दादा यांच्या घरी आणि पहा गणपती पहा कसा आहे आणि त्याचबरोबर गौराई. गौराईला आवडणारं सर्व फराळाचं, त्याचबरोबर फळे, फुलवरा, कलश, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. मगाशीच आपण पाहिलं चंदू अण्णा यांच्या घरी आणि डेकोरेशन करण्यासाठी ह्या सर्व मुली असतात. प्रत्येक जण आपापल्या घरी अतिशय सुंदर असं डेकोरेशन करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर नवजवान गणेश मंडळ या मंडळाच्या ह्या सर्व कार्यकर्त्या आहेत. खास मंडळाचा एक दिवस यांच्यासाठी असतो आणि ह्या विविध स्पर्धा महिलांना एक व्यासपीठ मिळावं यासाठी सर्व नियोजन ह्या मुली घेत असतात. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत बबन डॉक्टर यांच्या घरी आणि गणेशाची मूर्ती पहा.
शाडूची मूर्ती आहे, पर्यावरण विरहित अशी ही शाडूची मातीची मूर्ती अतिशय सुंदर असा संदेश देऊन जाते. सुंदर डेकोरेशन सुद्धा मुलींनी केलेलं आहे चांगलं. आणि मला तर वाटतं अशी शाडूची मूर्ती सर्वांनीच दरवर्षी आणून स्थापना करावी, म्हणजे आपण ज्यावेळेस गणपती विसर्जन करतो नदीमध्ये, विहिरीमध्ये, तेव्हा पाणी दूषित होणार नाही मातीची मूर्ती असल्यामुळे. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत दत्तात्रय साळुंके आप्पा यांच्या घरी आणि पहा कशी सुंदर अशी आरास सुद्धा केलेली आहे त्यांनी. मूर्ती आणि गौराई, गौराईच्या आवडीचे सर्व पदार्थ, खूप सुंदर असे मुखवटे, रिद्धी सिद्धी. आली गौर आली, सोन पावली आली.